आफ्रिकेतल्या केपटाऊन जवळचं लांगा नावाचं एक छोटंसं गाव. या गावात आफ्रिकेतल्या काळ्या लोकांच्या वस्तीसाठी एक टाउनशिप उभी केलेली होती. प्रचंड मोठी गरिबी आणि गरिबीबरोबर येणारी व्यसनं, गुन्हेगारी, ड्रग्ज या सगळं या लांगामध्ये होतं. जवळच्या केपटाऊन शहरात श्रीमंत गोरे लोक राहायचे आणि आजूबाजूच्या या झोपडपट्ट्यात काळे लोक. इथे मारामारी, गुन्हेगारी मध्ये न जाणारी मुलं टिकायची नाहीत. अशा या वस्तीत एक मुलगा रोज आपली बॅट, बॉल आणि क्रिकेटचं किट घेऊन रोज दोन टॅक्सी, एक ट्रेन बदलून केपटाऊनच्या एका क्लबमध्ये क्रिकेट खेळायला जायचा. बॅट, किट वगैरे सगळं सेकंड हँड असायचं, अगोदर कोणीतरी वापरलेलं. पण त्या मुलाची खेळाची जिद्द होती, क्रिकेटवर त्याचं प्रेम होतं. जिथं तो खेळायला जायचा त्या क्लबमध्ये क्रिकेट खेळायला जवळजवळ सगळी गोरी मुलं होती, हा एकटाच काळा. आफ्रिकेमध्ये काळ्या लोकांनी क्रिकेटचं स्वप्नही बघू नये असा तो काळ होता, कारण आफ्रिकेत वर्णद्वेष अतिशय तिखट होता. पण तरीही त्या मुलानं क्रिकेटचं स्वप्न पाहिलं आणि जवळजवळ तीस वर्षानंतर पहिल्यांदा आपल्या देशाला क्रिकेटमधल्या सर्वोच्च स्थानावर नेऊन पोहोचवलं. तो मुलगा म्हणजे दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट कर्णधार temba bavuma. अतिशय खडतर असा प्रवास करून टेम्बानं आपल्या आयुष्यात जे मिळवलं ते कसं मिळवलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. क्रिकेटची पंढरी म्हणल्या जाणाऱ्या लॉर्ड्स क्रिकेट स्टेडियमवर दक्षिण आफ्रिकेनं ऑस्ट्रेलियाला धूळ चारली आणि I C सीची वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकून पहिल्यांदा विजेतेपद मिळवलं. गेली तीस वर्ष दक्षिण आफ्रिका ते मिळवण्यासाठी झगडते आहे, पण टेम्बा बावुमाच्या नेतृत्वाखाली आफ्रिकेनं हे करून दाखवलं. त्यामुळे सगळीकडेच टेम्बा बावुमाच्या नावाची चर्चा चालू झाली. कर्णधारपद त्याच्या ताब्यात आल्यानंतर त्यानं अतिशय जबरदस्त कामगिरी केलेली आहे. पण आज पाहूया त्याच्या लहानपणी टेम्बाचं आयुष्य कसं होतं, तेव्हा क्रिकेट कसं होतं, तो इथपर्यंत कसा पोचला. सतरा मे एकोणीसशे नव्वदला लांगा याच ठिकाणी टेम्बा बावुमाचा जन्म झाला. मगाशी म्हटल्याप्रमाणे गरिबी, गुन्हेगारी, ड्रग्ज या सगळ्याचा प्रभाव असलेल्या या वस्तीतून टेम्बानं क्रिकेटची निवड केली. त्याची आई शिक्षिका होती तर त्याचे वडील बँकेत होते. त्याच्या वडिलांनी त्याला शाळेत घालताना देखील अशा शाळेत घातलं जिथं त्याच्या क्रिकेटला बहर येईल. South African college junior school म्हणजे एस ए सी एस मध्ये त्याला ऍडमिशन घेतलं. त्या शाळेत शिकणाऱ्या गोऱ्या मुलांच्या मध्ये अगदी काहीच हाताच्या बोटावर मोजता येतील अशी काळ्या रंगाची मुलं होती. त्यात त्यांच्या क्रिकेट टीममध्ये temba bavuma हा एकटाच काळा प्लेअर होता. टेम्बा लहानपणापासूनच अतिशय शांत आणि थोडा दडपण असल्यासारखा होता. त्याच्याबरोबरचे गोरे क्रिकेटर्स त्याला अतिशय त्रास द्यायचे. त्याला टीमची सगळी कामं करायला लावायची आणि टीममध्ये मात्र खेळायच्या वेळी त्याला बाहेर बसवलं जायचं. एकूण आफ्रिका या देशातच अशी परिस्थिती होती. एकोणीसशे नव्वद साली वर्णद्वेष आफ्रिकेने सोडून दिला असला तरी तिथल्या गोऱ्या लोकांच्या मनात तो अजूनही होताच. त्यामुळे टेम्बा बावुमाला बऱ्याच वेळा खेळायला मिळतच नसे आणि त्याची तक्रार कुणाकडे करायची असा प्रश्न होता.
त्याच्या वर्गातले किंवा टीमचे जे सामने असायचे ते पाहायला temba bavumaaचे वडील कधी कधी यायचे. तिथं आल्यानंतर त्यांच्या लक्षात यायचं की शाळेच्या क्रीडा शिक्षकांनी फायनल इलेव्हनमध्ये ज्या मुलांचा समावेश केलाय त्याच्यामध्ये temba bavumaaचा समावेश केलेलाच नाही. अशा वेळी शाळेत असलेला टेम्बा आपल्या घरी वडिलांच्या बरोबर जाताना वडिलांना विचारायचा की आज मला खेळायला का दिलं नाही. अशा वेळी त्याचे वडील त्याला म्हणायचे, तू फक्त खेळत राहा, तुझा एक दिवस जरूर येईल. टेम्बा त्याप्रमाणे खेळत राहिला. भलेही त्याच्या टीममध्ये त्याला दुय्यम स्थान असलं तरीही तो खेळत राहिला. अखेर दोन हजार आठ साली गॉटिंगच्या बाजूनं पहिल्यांदा फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये खेळायची संधी त्याला मिळाली. तोपर्यंत आफ्रिकेच्या टीममध्ये म्हणजे देशाच्या टीममध्ये काळ्या लोकांना स्थान द्यायला सुरुवात झाली होती. त्यामुळे त्यालाही कधीतरी टीममध्ये खेळायला मिळेल अशी आशा होती. पण तो दिवस लांबत गेला. अखेर सव्वीस डिसेंबर दोन हजार चौदाला त्याची वेस्ट इंडिज विरुद्धच्या सामन्यासाठी निवड झाली. पाच जानेवारी दोन हजार सोळाला वेस्ट इंडिज विरुद्ध खेळताना त्यानं आपलं पहिलं कसोटी शतक झळकावलं. आफ्रिकेच्या टीमसाठी खेळणाऱ्या कुठल्याही कृष्णवर्णीय प्लेयरनं झळकावलेलं हे पहिलं कसोटी शतक होतं. हे दोन हजार सोळा साली घडलं. म्हणजे फक्त विचार करा आफ्रिकेतल्या कृष्णवर्णीय लोकांची परिस्थिती काय असेल. पण तरीही आफ्रिकेत temba bavumaaला या शतकानंतरही विशेष प्रेम मिळालं नाही, कारण त्याचा वर्ण. दोन हजार एकवीस साली त्याची टी ट्वेंटी आणि वन डेच्या कर्णधारपदी निवड झाली. पण त्यानंतर दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये नेदरलँडकडून पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर temba bavumaaला मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं गेलं. आफ्रिकेमध्ये खेळाडूंना खेळवायची एक कोटा सिस्टीम आहे, म्हणजे काळ्या लोकांना आरक्षण आहे. तसं असण्याचं कारण काय, तर आफ्रिकेच्या टीममध्ये पूर्वीपासून फक्त गोरे लोक खेळायचे. त्यामुळं कृष्णवर्णीय प्लेअर कितीही चांगला असला तरी त्याला देशाच्या टीममध्ये स्थान मिळत नव्हतं. त्यामुळं अनेक काळ्या रंगाची मुलं क्रिकेटच्या दिशेला वळायचीच नाहीत. पण नंतर नंतर आफ्रिकेतली वर्णभेदाची परिस्थिती थोडी सुधारल्यानंतर अनेक काळ्या वर्णाचे प्लेयर्स देखील संघात येऊ लागले, तशी परिस्थिती सुधारली. पण तरी देखील त्यांना संघात घेण्यासाठी आरक्षण द्यायला सुरुवात झाली. सहा गोरे नसलेल्या प्लेयर्सना टीममध्ये खेळवलं पाहिजे अशी सक्ती आफ्रिकेमध्ये आहे, ज्यामध्ये आफ्रिकन ब्लॅक असू शकतात, भारतीय किंवा पाकिस्तानी वंशाचे लोक असू शकतात. त्यामुळे temba bavumaaच्या कॅप्टन्सीमध्ये झालेल्या या पराभवामुळे temba bavumaaला ट्रोल केलं गेलं. आफ्रिकेत त्याला कोटा प्लेयर कोटा प्लेयर म्हणून हिनवलं गेलं. म्हणजेच लायकी नसताना फक्त आरक्षणामुळे टीममध्ये आलेला प्लेयर म्हणून त्याला हिनवलं गेलं. पण तरी देखील टेम्बा मागे सरला नाही, तो खेळत राहिला आपल्या पद्धतीनं, अतिशय शांत संयमानं तो राहिला खेळत. आफ्रिकेच्या टेस्ट टीमचा कर्णधार झाल्यानंतर त्यानं आतापर्यंत दहा कसोटी सामने खेळलेत. त्यापैकी एक सामना ड्रॉ झालाय, तर उरलेले नव्वद टक्के सामने म्हणजेच नऊ सामने आफ्रिकेनं जिंकलेत.
नाईन्टी पर्सेंट विनिंग पर्सेंटेज असलेला temba bavuma हा कदाचित जगातला एकमेव कॅप्टन असेल. एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव पर्यंत आफ्रिकेच्या टीममध्ये एकाही काळ्या वर्णाच्या क्रिकेटरला स्थान नसायचं. सगळे गोरे लोक असून देखील आफ्रिका कधीही जिंकायची नाही, शेवटच्या क्षणाला जाऊन हरायची. त्यामुळे आफ्रिकेला चोकर्स म्हणलं जायचं. त्यानंतर देखील आफ्रिका नेहमी चोकरच राहिली. अगदी डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलिया समोर देखील त्यांना ऑस्ट्रेलियाच्या प्लेयर्सनी चोकर्स म्हणून चिडवलं. त्यामुळे टेम्बा घाबरेल, हडबडून जाईल आणि आगाऊपणा करून काहीतरी चुकीची गोष्ट करेल अशी ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंची अपेक्षा होती. पण अशा प्रकारचं ट्रोलिंग, अशा प्रकारचं स्लेजिंग सहन करतच temba bavuma उभा राहिलेला आहे. त्यामुळे त्याला चोकर म्हणून चिडवल्यामुळं जास्त त्याचं काहीच वाटलं नाही. अशा कितीतरी गोष्टी त्यांना ऐकून घेतलेल्या आहेत, त्या पचवलेल्या आहेत. त्यामुळे तो मैदानावर अतिशय शांतपणे संयमानं खेळत राहिला, उभा राहिला. दुसऱ्या इनिंगमध्ये त्यानं सहासष्ट रन केल्या, मार्क्रमला त्यानं साथ दिली आणि आफ्रिकेला विजय मिळवून दिला. विजय मिळवून दिल्यानंतर देखील एकीकडे संपूर्ण आफ्रिकेची टीम सेलिब्रेट करत असताना तो अतिशय शांत आणि कधी नव्हे ती मिळालेली गोष्ट असून देखील संयमानं आपला विजय साजरा करत होता. त्याच्या एका इंटरव्ह्यूमध्ये त्यानं सांगितलं होतं की लहानपणी जेव्हा मी माझ्याबरोबर गोऱ्या क्रिकेटर्सना बघायचो, त्यांच्यासोबत खेळायचो, तेव्हा मला एक गोष्ट जाणवायची की मला जर त्यांच्या समान व्हायचं असेल, त्यांच्यासारखं व्हायचं असेल तर मला फक्त त्यांच्या इतकं चांगलं खेळून चालणार नाही, मला डबल एफर्ट घ्यावे लागतील, मला त्यांच्यापेक्षा दुप्पट चांगलं खेळावं लागेल, तरच मी त्यांच्यापर्यंत पोचू शकेन. आजही तो आपल्या कामात डबल एफर्ट घेतोय. त्याच्या कॅप्टन्सीमध्ये आफ्रिकेला डब्ल्यू टी सीचं विजेतेपद मिळालं याबद्दल दक्षिण आफ्रिकेचे आणि temba bavumaaचे दोघांचे देखील आमच्याकडून हार्दिक अभिनंदन. सध्या temba bavuma मग काय करतोय, तर तो आपल्याच गावात म्हणजे लांगा या ठिकाणी जी मुलं आहेत त्यांना क्रिकेट खेळायला मिळण्यासाठी म्हणून त्याने एक अकॅडमीची सुरुवात केलेली आहे, जिथं ज्यांना संधी मिळाली नाही अशा मुलांना खेळायची संधी मिळते आणि ती देखील कदाचित उद्या आफ्रिकेच्या टीममध्ये जाऊन खेळतील आणि देशाचं नाव उज्ज्वल करतील. temba bavumaaबद्दल असलेली आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. त्याचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.